सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडून विविध विभागांचा आढावा. सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हास्तरीय समन्वय समिती, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण समिती, एकशे आठ रुग्णवाहिकांच्या सेवाबाबत एन टी पी सी समन्वयक समिती, जिल्हास्तरीय दक्षता समिती, कुष्ठरोग शोध मोहीम आणि स्पर्श अभियान सी एस तसेच जिल्हास्तरीय स्थायी लेखापरीक्षण समिती अशा विविध विभागांच्या कामकाजांचा बैठकीद्वारे आढावा घेऊन सर्व संबंधित विभागाने आरोग्य विभागाच्या विविध योजनांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, डी पी ओ भगवान भुसारी, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग डॉक्टर मोहन शेगर, मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर आनंद गोडसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक श्रीमती वैशाली थोरात, जिल्हा लेखा व्यवस्थापक श्रीमती वंदना शिंदे, पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील, संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. समाजात असलेल्या प्रत्येक संशयित कुष्ठरुग्णांचा शोध पथकामार्फत शोध घेऊन त्याचे निदान निश्चित करणे व निदान झालेल्या कुष्ठरुग्णांना तात्काळ बहुविध औषधोपचार सुरू करण्यासाठी केंद्र शासनाने कुष्ठरोग अभियान सुरू केले आहे. हे अभियान चौदा दिवसांचे असणार आहे. या अभियानात राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील या चौदा दिवसांच्या अभियानासाठी छत्तीस लाख सत्तावन्न हजार पाचशे नव्वद लोकसंख्येची निवड करण्यात आली असून दोन हजार सातशे अडुसष्ट शोधपथके तयार करण्यात आली आहेत. शोधपथकाने शोधलेल्या प्रत्येक संशयिताची तपासणी वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून करण्यात येणार आहे. या अभियानादरम्यान तपासणी करण्याकरिता येणाऱ्या पथकाकडून तपासणी करून घेऊन सहकार्य करावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जंगम यांनी केले आहे. एच I V AIDS रुग्णसंख्या, उपचार पद्धत, टीबी तपासणी, औषधोपचार बाबत बैठकीत चर्चा झाली. एच I V positive रुग्णांना सामाजिक सुरक्षाबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जंगम यांनी मार्गदर्शन केले. हाय रिस्क ग्रुपमधील महिलांना घरकुल योजना, संजय गांधी निराधार योजना, बालसंगोपन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांच्या अडचणी सोडवण्यासाठी कॅम्प आयोजित करण्याच्या सूचना यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जंगम यांनी दिल्या.